दादांची_बारामती ही विकासाच्या सर्वच क्षेत्रात नाविन्यपूर्ण प्रयोगासाठी कायम चर्चेत असते.
अजितदादांच्या माध्यमातून ही स्कीम इथं होत असल्यामुळं इथं पाण्याचा प्रश्न चांगला सुटणार आहे आणि मुलाबाळांचंच जीवन एक चांगलं होणार आहे.
बारामती तालुक्यातील मुरुम परिसरातील नागरिकांसाठी हर घर जल जीवन योजना ही वरदान ठरली आहे.
आमच्या मुरुम गावला आधी क्षारयुक्त पाणी होतं. त्या पाण्याच्या संदर्भात आम्ही अजितदादांच्याकडे शुद्ध पाण्याची मागणी केली. त्यानुसार आम्हाला काहीतरी जलप्राधिकरणच यानुसार 20-22 कोटीची स्कीम मुरुममध्ये आली.
क्षारयुक्त पाण्यामुळे त्रस्त असणाऱ्या मुरुमकरांच्या हाकेला दादा धावून आले आणि हर घर जल जीवन मिशन अंतर्गत मुरुमवासियांसाठी तब्बल 20 ते 22 कोटी निधी देत शुद्ध पाण्याच्या प्रकल्पाची आखणी केली.
अजितदादांनी आमचं म्हणणं ऐकून आमच्या पिण्याच्या पाण्याची सोय करण्याचं मार्गी लावलं आणि त्या मार्गी लावल्यामुळं आम्ही अजितदादांचे आभार मानतो.
दादांच्या प्रयत्नातून साकारणारा हा प्रकल्प मुरुमवासियांच्या पाण्याच्या आणि आरोग्याच्या समस्येवर रामबाण उपाय ठरेल, यात मुळीच शंका नाही.